नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 12. झोप, आज कोणीच तुला काही बोलणार नाही. आध्याला जवळ ओढून घेत तिच्या मानेत चेहरा खुपसून सम्राट बोलला आणि ती सुन्न, अगदीच सुन्न. सम्राटचा झोपाळलेला आवाज, त्याचे तिच्या उघड्या पोटावर घट्ट हात आणि मानेवर जाणवणारे त्याचे गरम श्वास. आध्याच्या अंगावर शहाऱ्यावर शहारे उठले. डोकं एकदम सुन्न. आपसूक तिचे हात त्याच्या हातावर घट्ट झाले. तिचे नख त्याच्या हातात रुतले तसे त्याची झोप चाळवली. इरादा काय आहे बायको? तिच्या मानेवर ओठ टेकवून हळूच तिच्या कानात पुटपुटला. उफ! त्याचा तो तप्त लाव्यासारखा ओठाचा स्पर्श होताच तिच्या पोटात आपसूक गोळा आला. चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली. डोळे अगदीच घट्ट मिटल्या गेले तर श्वासही फुलले. तिचा काही रिस्पॉन्स नाही बघून त्याने मान वर करून तिला पाहिले. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून तिच्या हाताला पकडून त्याने तिला स्वतःवर ओढून घेतले. तसे आपसूक तिचे हात त्याच्या छातीवर विसावले तर त्याचे तिच्या कमरेवर. तिचे मोकळे सिल्की केस तिचा सुंदर चंद्रासारखा चेहरा लपवत होता. त्याने हळूच तिचे केस कानामागे सारून एकटक तिला न्याहाळू लागला. तिचे सौंदर्य त्याला भुरळ घालू लागले. आम्ही या गुलाबी गालावर आमचा हक्क दाखवू इच्छितो. सम्राटने हळूच तिच्या गालावरून हळूवार हात फिरवत बोलला. तसे लाजून तिचे गाल अधिकच गुलाबी झाले. त्याने क्षणाचाही विलंब न करता मान उचलून तिच्या गालावर त्याच्या ओठाची मोहर उमटवली. तिचे हात आपसूक त्याच्या शर्टवर घट्ट झाले. त्याने दुसऱ्या गालावरही त्याचा हक्क दाखवला. ती लाजेने अगदीच चूरचूर झाली होती. तिच्याही नकळत ती त्याला त्याचा हक्क देत होती. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले तसे समाधानाचे तिच्या ओठावर हसू फुलले. हे लाल ओठ. तिच्या ओठांना एकटक बघत तो पुढे काही बोलेल त्याआधीच ती भानावर आली. इश्श! त्याला धक्का देत त्याच्या पकडीतून स्वतःला सोडवून घेत आध्या लाजून सरळ बाथरूममध्ये पळाली आणि हा भानावर आला. हे काय करत होतो आम्ही? माहीत नाही ही जवळ असल्यावर आम्हाला काय होते. ही खरंच खूप हुशार आहे. शेवटी ओढलेच आम्हाला तिच्या सौंदर्याच्या जाळ्यात. ती गेली त्या दिशेने बघत सम्राट वैतागून पुटपुटला, पण लगेच त्याच्या ओठावर हसू फुलले. अजूनही तिचा मऊशार उबदार स्पर्श त्याला जाणवत होता.
चला सम्राट, शेरनी तर भिगी बिल्ली बनून पळाली, आवरा स्वतःला आता. त्याने हसतच अंगावरचे पांघरून दूर सारले आणि फ्रेश व्हायला दुसऱ्या बाथरूममध्ये शिरला. आध्याने बाथरूममध्ये जात दरवाजा लावून घेत त्याला टेकून उभी राहिली. ती मोठमोठ्याने श्वास घेत होती. ओठावर हसू फुललेले. हात आपसूक तिच्या गालावर, कपाळावर स्थिरावले. अजूनही त्याचा अलवार स्पर्श तिला जाणवत होता. तिची नजर बाथरूममध्ये असलेल्या मिररवर गेली. तिचा चेहरा अजूनही गुलाबी दिसत होता. लाजच आली तिला स्वतःलाच नजर मिळवायला. तिने लगेच हाताच्या ओंजळीत चेहरा लपवून घेतला. सम्राट त्याचे आवरून मस्त सोफ्यावर बसून होता. आद्या बाथरूममधून नुकतीच बाहेर आली. त्याच्या डिओच्या स्मेलने तो रूममध्ये असल्याची ग्वाही दिली तशी आपसूक तिची नजर झुकली. त्याच्याकडे न बघताच ती मिररसमोर उभी राहून स्वतःची तयारी करू लागली. सम्राट एकटक तिला न्याहाळत होता. तिच्या बांगड्यांची खणखण, तिच्या हालचाली अगदीच मोहक वाटू लागल्या त्याला. बायको, त्याने अतिशय प्रेमळ स्वरात आवाज दिले तशी तिच्याच नादात तयार होणारी ती अगदीच दचकली. एवढे दचकायला काय झाले? आम्ही काही खाणार नाही तुला. त्याचा गंभीर आवाज आला तशी आध्या ओशाळली. सॉरी, ती पुटपुटली. बायको, जरा या रूमची नीट साफसफाई करत जा, सम्राट गंभीर स्वरात बोलला आणि ती शॉक होत त्याला बघू लागली. यासाठी कोणी एवढं प्रेमाने आवाज देतो का? खडूस, आध्या मनातच बडबडली. स्वप्ननगरीत फिरणारी ती लगेच जमिनीवर उतरली. आणखी किती साफसफाई करू? ठीकच तर आहे सगळं. भानावर येत आध्याने रूमभर नजर फिरवून छोटं तोंड करत बोलली. अच्छा, याला साफ म्हणतात? मग ते कोपऱ्यात काय पसारा आहे? त्याने तिच्या बॅगकडे बोट करत विचारले. त्याने पाहिले होते त्याच्या बोलण्यानंतर आध्याने त्याचे कबर्ड खाली केले आणि रोज ती तिचे कपडे बॅगमधूनच काढायची. माझी बॅग आहे, आता कुठे ठेवू तिला? आध्या नाराजीत बोलली. एवढे मोठे कबर्ड आहे ते शोसाठी तर नक्कीच नाही, तू तिथे ठेवू शकतेस, गालात हसत सम्राट बोलला. तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, आध्या काहीशी खुशीतच बोलली. मला काय प्रॉब्लेम असेल? तिच्याकडे रोखून बघत सम्राट बोलला. तुम्हीच तर बोलले ना तुमच्या वस्तूला हात लावायचे नाही, ती कमरेवर हात ठेवून गाल फुगवूनच बोलली. तसे तो एकटक तिला बघू लागला. ती थोडी थोडी खुलत होती का त्याच्यासमोर? किती क्यूट दिसत होती ती. उगच मन परत तिच्याकडे ओढल्या जात होते.
हां, पण आता आम्हीच सांगत आहोत, तू तुझे कपडे आमच्या कबर्डमध्ये ठेवू शकतेस, भानावर येत सम्राट बोलला. तशी ती मोठी स्माईल करत त्याला बघू लागली. ती खुशीतच तिच्या बॅगजवळ गेली आणि कबर्डमध्ये जागा करून तिचे कपडे ठेवू लागली. बायको, हे काम नंतर केले तर नाही का चालणार? भूक लागली आम्हाला, सम्राट कपाळावर आठ्या पाडत तिला बघत बोलला. तसे तिने जीभ चावली. पहिलेच आवरायला उशीर झाला, त्यात ती हे काम करत बसली आणि बिचारा तो तिची वाट बघत होता. सॉरी, चला आता. तिने बॅग बेडवर ठेवले आणि डोक्यावर पदर नीट करून ती घाईने बाहेर निघून गेली. तो गोंधळून ती गेली तिकडे बघतच राहिला. मग भानावर येत नाहीमध्ये मान हलवून तिच्या मागे तोही खाली गेला. आद्या खाली येत पहिले किचनमध्ये गेली तर साक्षीने पहिलेच नाश्त्याची तयारी घेतली होती. सॉरी ताई, थोडा उशीर झाला, द्या मी करते बाकीचं, आध्या साक्षीजवळ उभी राहून तिच्या हातातून लाटणं घेत बोलली. आध्या, अगं राहू दे, काल एवढं तुझ्या जीवावर बेतलं होतं, आज तू बस, आम्ही करतो दोघी मिळून, साक्षी काळजीने बोलली. तिने आध्याच्या हातातून लाटणं काढून घेतले. साक्षी पराठे लाटत होती तर मीना तव्यावर भाजत होती. आध्या मग त्यांच्याजवळ उभी राहून अशाच गप्पा मारू लागली. नाश्ता तयार झाले तसे आध्या साक्षीने डायनिंगवर नेऊन ठेवले. नेहमीप्रमाणे सगळे पुरुष त्यांच्या खुर्च्यांवर बसले. आध्या साक्षीने सगळ्यांच्या समोर एक एक प्लेट ठेवू लागलेच की अहिल्याबाई लगबगीने तिकडे आल्या. आध्या, साक्षी, ते वाढायचं राहू द्या तुम्ही, अहिल्याबाईचा आवाज शांत वातावरणात घुमला. तसे आध्या साक्षी गोंधळून त्यांना बघू लागल्या तर पुरुषही त्यांच्याकडे बघू लागले. काय झालं मोठी आई? आध्याने जरा घाबरतच विचारले. जानकी, मृदुला, सम्राटची काकू, स्वरा इकडे या. तिच्याकडे दुर्लक्ष करत अहिल्याबाईने त्यांना आवाज दिले. तसे हॉलमध्ये बसलेल्या तिघीही लगबगीने आत आल्या. आजपासून आपल्या घरात एक नवीन नियम लागू होत आहे, अहिल्याबाई सगळ्यांकडे बघत बोलल्या आणि सगळ्यांच्याच कपाळावर आठ्या पडल्या. लाईक आता नवीन काय? पण बोलले कोणीच नाही. त्यांच्या विरोधात जाईल तरी कोण? सगळ्यांचे पडलेले चेहरे बघून अहिल्याबाई गालातच हसल्या. एवढं तणाव घेण्याची गरज नाही. आजपासून आपल्या घरातील स्त्री आणि पुरुष सगळे सोबत नाश्ता जेवण करणार, अहिल्याबाई गालात हसत बोलल्या आणि सगळे शॉक होत त्यांना बघू लागले. सक्षम, सम्राट, वीर तुमच्या जागेवरून उठा. जानकी, मृदुला तुम्ही भाऊजींच्या जवळच्या खुर्चीवर बसा. सक्षम, सम्राट, साक्षी, आध्या तुम्ही जोडीने बसा. स्वरा, वीर तुम्ही तुमच्या खुर्ची पकडून बसा. अहिल्याबाई सगळ्यांकडे बघत सूचना देऊ लागल्या. त्यानुसार सगळे मुकाट्याने आपापल्या पार्टनरजवळ जरासे बिचकतच जाऊन बसले. अहिल्याबाई आबासाहेबांच्या शेजारी जरा ऐटीत बसल्या.
मीना, रुपा, जरा नाश्ता वाढायला घ्या. अहिल्याबाईचा मोठा आवाज घुमला तसे मीना आणि रुपा मेड लगबगीने सगळ्यांना वाढू लागले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि आनंद दोन्हीही झळकत होते. अहिल्याबाई, आबासाहेब त्यांच्या भरलेल्या परिवाराला समाधानाने बघू लागले. साक्षी सक्षमची चोर नजर, या वयातही मृदुला मनीषराव यांची प्रेमळ नजर, जानकी रघुनाथरावांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही औरच होता. या घराने नेहमीच ह्या छोट्या प्रेमळ गोष्टी मिस केल्या होत्या, पण नाही आता. या मोहिते पाटलांच्या बुरसटलेल्या विचारांच्या घरात हळूहळू क्रांती घडू लागली, बदल घडू लागले, जे अगदीच सुखकर होते. अहिल्याबाई, आबासाहेब गालात हसत एकमेकांना बघू लागले. धन्यवाद, आबासाहेबांनी नजरेनेच बोलले. अहिल्याबाईला त्यांचा हा निर्णय सार्थकी वाटू लागला. आध्या सम्राट सगळं गालात हसत बघत होते. त्याची नजर शेजारी बसलेल्या आध्यावर पडली. धन्यवाद बायको, तिच्याजवळ झुकत हळूच सम्राट पुटपुटला. तशी आध्या आश्चर्याने त्याला बघू लागली. ती तर या बाबतीत काहीच बोलली नव्हती, मग धन्यवाद का? प्रश्न पडला तिला. पण त्यानेही काही उत्तर दिले नाही. हसत खेळत सगळ्यांचा नाश्ता झाला. आबासाहेब आणि बाकी सगळे हॉलमध्ये बसले. सक्षम, सम्राट, वीर ऑफिस जायच्या तयारीत होते. तेव्हाच एक ओळखीचा आवाज कानावर पडला. येऊ का आबासाहेब? एक स्फूर्तीला आवाज सगळ्यांच्या कानावर पडला. तसे सगळ्यांनी वळून आवाजाच्या दिशेने पाहिले तर दारात एक तरुण गालात हसत उभा होता. हर्षल, तुम्ही? आबासाहेब आश्चर्याने बोलले. तू? तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? सम्राट त्याच्या पुढ्यात उभा झाला. त्याच्या डोळ्यात बघत रागाने बोलला. तर तोही त्याच्या डोळ्यात बघत टशन देत गालात हसत त्याला बघत होता. सम्राटला दुर्लक्षित करत हर्षल आत आला. त्याने सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतले. नमस्कार वहिनी. हर्षल हात जोडून आध्याच्या पुढ्यात उभा झाला. तसे आध्याने हसतच हात जोडून नमस्कार केले. तू कशाला आलास? सम्राट त्याच्याजवळ येत रागाने बोलला. माझे काम करायला, हर्षल गंभीर स्वरात बोलला. वहिनी, मला तुमचा बयान हवा आहे. तुम्हाला काल किडनॅप केले ती व्यक्ती कोण? त्यांनी कोणाचे नाव घेतले का? कशासाठी किडनॅप केले सगळं. हर्षल पोलीस ऑफिसर आध्याकडे बघत बोलला. ती कोणताही बयान देणार नाही आणि देऊनही काय करणार आहेस तू? तुलाही माहीत आहे ती कोणाची माणसे होती, सम्राट रागात बोलला. हो, माहीत आहे, पण प्रॉपर माहिती मिळाल्याशिवाय, त्यांच्या विरोधात काही पुरावे नसतील तर मी काहीही करू शकत नाही. आणि प्लीज मला माझे काम करू दे, हर्षलही तेवढ्याच रागात बोलला. तुझे काम? खरंच तू तुझे काम करणार आहेस? सम्राट तिरकस हसला.
वहिनी, नेमके काय झाले होते तुम्ही सांगू शकाल का? त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत हर्षलने आध्याकडे पाहिले. आध्या, रूममध्ये जा. सम्राट हर्षलकडे एकटक बघत आध्याला बोलला. ते गोंधळून त्याला बघू लागली. सम्राट प्लीज, तू माझ्या कामात अडथळे आणू नको, हर्षल बोलला. आम्हाला कुठलीही आणि कोणाच्याही विरोधात नोंद करायची नाही. आम्ही सक्षम आहोत समोरच्या माणसाचा सामना करायला. आता तू जाऊ शकतोस, सम्राट बोलला. आबासाहेब? हर्षल अपेक्षेने त्यांच्याकडे बघू लागला. सम्राट, आबासाहेब बोलले. तसा सम्राट जळजळीत कटाक्ष त्याच्यावर टाकून ताडताड पावले टाकत बाहेर निघून गेला तर हर्षलने त्याचा मोर्चा आध्याकडे वळवले. आध्यानेही नेमके काय झाले होते ते सगळं त्याला सांगू लागली. त्यांनी कोणाचे नाव घेतले होते का? हर्षलने विचारले. तशी आध्या डोक्यावर जोर देत सगळं आठवण्याचा प्रयत्न करू लागली. हां, ते कुठल्या तरी साहेबांविषयी बोलत होते. सम्राटकडून त्यांना काहीतरी मिळवायचे असे काहीतरी बोलत होते, आध्या बोलली. तसे हर्षल आश्चर्यचकित झाला तर आबासाहेबही गोंधळले. त्याने सक्षमकडे पाहिले तर त्याने नजर झुकवली. ओके, thank you वहिनी, हर्षल बोलला. बाय the way, खूप मस्त फाईट करता तुम्ही. हर्षल मोबाईल बंद करून गालात हसत तिच्याकडे बघू लागला. फाईट म्हणजे? आबासाहेब गोंधळून बोलले. आबासाहेब, वाघासाठी बरोबर वाघीण शोधले तुम्ही. यांना तर कोणाची गरजच नाही. 8 गुंड आणि यांनी एकट्याने सगळ्या गुंडांचा सामना केला. हर्षल सगळ्यांकडे नजर फिरवून इतिवृत्तांत सांगू लागला. तसे सगळे आश्चर्याने आध्याकडे बघू लागले. सगळे याच विचारात होते की सम्राटने तिला सोडवून आणले. तिने नजर झुकवली. हर्षल निघून गेला तसे सगळ्यांनी तिला घेरले. तुम्हाला कुठे लागले तर नाही ना? जानकी पुढे येत तिच्या गालावरून हात फिरवत काळजीने विचारू लागल्या. आध्या पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांना बघू लागली. किती वर्षांनी ती असे मायेचा स्पर्श अनुभवत होती. मी ठीक आहे, आध्या गालात हसत बोलली. वहिनी, तुम्ही तर कमाल केली. स्वरा खुश होत तिच्या मिठीत शिरली. अच्छा, म्हणून कोणाला घाबरत नाही होय तुम्ही? अहिल्याबाई कठोर स्वरात बोलल्या. तशी आध्याने नजर झुकवली. तिला घाबरलेले बघून अहिल्याबाईने हसतच सगळ्यांकडे पाहिले. बाहेर एवढे धीट तुम्ही, मग घरात का असे घाबरून असता? अहिल्याबाई तिच्या जवळ येत डोक्यावरून हात फिरवत हसत बोलल्या.
घाबरत नाही आई, फक्त सगळ्यांविषयी आदर आहे. आध्या त्यांच्याकडे बघत बोलली तसे समाधानाचे हसू त्यांच्या ओठावर फुलले. सगळे एक एक करून त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जाऊ लागले. आबासाहेब मात्र तिथेच उभे राहिले. आध्या, तिला जाताना पाहून त्यांनी आवाज दिला. काय आबासाहेब? आध्याने वळून त्यांना पाहिले. स्वरक्षणाचे धडे कोणाकडून शिकले तुम्ही? आबासाहेब एकटक तिला बघत विचारले तशी आध्याने मान खाली घातली, डोळे पाणावले. प्रयाग. ती नजर झुकवून बोलली तसे काहीसे आबासाहेबांच्या ओठावर हसू फुलले, जसे अपेक्षित असावे त्यांना. बरं जा तुम्ही, आबासाहेब हसून बोलले. आध्या तिच्या रूमच्या दिशेने निघाली तर आबासाहेब सोफ्यावर बसून विचारात हरवले. डोळ्याच्या कडा पाणावलेले. हर्षल बाहेर आला तर त्याची नजर रागात धुसफुसत गाडीजवळ उभ्या सम्राटवर पडली. झालं समाधान? मिळाले पुरावे? मग आता अपेक्षा करतो ॲक्शन नक्कीच घेशील. हर्षलकडे रोखून बघत सम्राट बोलला. मी ॲक्शन घ्यायच्या पहिले तर तू घेतलेस. तुझ्याकडे असे काय आहे जे मिळवायला त्यांनी वहिनीला किडनॅप केले? हर्षल सम्राटकडे रोखून बघू लागला. त्याचे बोलणे ऐकून सम्राटच्या मुठी रागाने आवळून घेतले. तुम्हाला काहीही सांगायला आम्ही बांधील नाही. सम्राट त्याच्या जीपमध्ये बसत डोळ्यावर गॉगल चढवून जीप स्टार्ट करून वेगाने निघून गेला तर हर्षल सुस्कारा सोडून त्याला जाताना बघतच राहिला. कधी सगळं ठीक होईल काय माहीत. मी खूप मिस करतो सम्राट, आपली मैत्री, आपली मस्ती, सगळं. हर्षल पुटपुटला. भानावर येत त्याच्या कारमध्ये बसून तो पोलीस स्टेशनच्या दिशेने निघून गेला. आध्या तिच्या रूमकडे जात असताना तिची नजर दरवाजातून वीरकडे गेली, जो सोफ्यावर बसून कुठल्या तरी कामात बिझी होता. लग्न झाले तेव्हापासून ती अजूनही त्यांच्यासोबत बोलली नव्हती. तेव्हाच त्याची नजर दारातून त्याच्याकडे बघणाऱ्या आध्यावर पडली. वहिनी, तुम्ही या ना. वीरने हसतच तिला आवाज दिले तशी आध्या गोंधळून त्याला बघू लागली. नाही नको, तुम्ही तुमचे काम करा, मी रूममध्येच जात आहे. आध्या गडबडून बोलली तेव्हाच स्वरा हातात लॅपटॉप घेऊन लगबगीने त्याच्याजवळ आली. भाई, हे बघ ना, काहीतरी प्रॉब्लेम झाले, नीट काम करत नाही आहे. मला इम्पॉर्टंट प्रोजेक्ट बनवायचे. स्वरा त्याच्या पुढ्यात तिचा लॅपटॉप ठेवून वैतागून बोलली. स्वरू प्लीज आता नको, मला खूप महत्त्वाचे काम आहे, मी संध्याकाळी करून देतो. वीर बोलला.
तुमची काही हरकत नसेल तर मी बघू? केव्हाची त्यांचे बोलणे ऐकणारी आध्या बोलली आणि दोघे गोंधळून तिला बघू लागले. आध्या हसतच आत येत सोफ्यावर बसून लॅपटॉप तिच्यासमोर पकडले. ती लक्ष केंद्रित करून लॅपटॉपमध्ये काहीतरी करू लागली तर दोघे आश्चर्याने तिला बघत होते. तिचे की पॅडवर सराईतपणे फिरणारी बोटं, तिचा स्पीड, दोघे अवाक झाले. झाले बघा. आध्याने स्वराच्या समोर लॅपटॉप सरकवले. ती गोंधळून लॅपटॉपमध्ये बघू लागली. अगदी व्यवस्थित सुरू झाले होते. Thank you so much वहिनी, किती परेशान झाले मी. पण लॅपटॉपविषयी तुम्हाला कसे माहीत? खुश होतच स्वरा बोलली. मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आध्या गालात हसत बोलली आणि वीर स्वरा तिनताड उडाले. व्हॉट? दोघे एकाच वेळी ओरडले. डोळे खोबणीतून बाहेर येतील एवढे मोठे झाले. त्यांच्या ओरडण्याने आध्या दचकून त्यांना बघू लागली. तुम्ही इंजिनियर? वीर आश्चर्याने बोलला. तेही सॉफ्टवेअर? स्वरा अजूनही शॉकमध्ये. हो, मी असू शकत नाही का? आध्या गोंधळून त्यांच्याकडे बघू लागली. तुम्ही खरंच एवढे एज्युकेटेड आहात? नाही म्हणजे तुम्ही या घरातील सगळ्या परंपरा पाळता, हे साडी, 24 तास डोक्यावर पदर आणि इतर जुन्या रीती कसे शक्य आहे? स्वरा तिला निहाळत बोलली. चेहऱ्यावर हलका मेकअप, कपाळावर टिकली, भांगेत बटबटीत कुंकू, हातात हातभर चुडा, साडी, डोक्यावर पदर, कुठल्याच बाजूने ती इंजिनियर दिसत नव्हती. तिचे बोलणे ऐकून आध्या गालात हसले. ते काय आहे ना स्वरा, आपण कितीही शिकलेले असू पण काही गोष्टी पाळाव्याच लागतात. आता बघा, मोहिते पाटलांची शहरात एवढा मान इज्जत आहे. आपल्या घरी येणारे जाणारे कितीतरी लोक असतात. त्यांच्यासमोर कुर्ती, लॅगिन्स, जीन्सवर नाही ना राहू शकत. शेवटी आपल्या घराचे मान ठेवणे आपल्या हातात आहे. मग काही जुन्या रीतीही पाळाव्या लागतात आणि मी फक्त सुनेचे कर्तव्य करत आहे. आध्या तिला समजावू लागले तर स्वरा भारावून तिला बघू लागली. वीर काहीसा विचारात हरवलेला. तुम्हाला काय झाले? आध्याने त्याला विचारले तसा तो भानावर आला. वहिनी, तुम्ही एवढे शिकलेले, तुम्ही सम्राटभाईसोबत कसे राहणार? वीर बोलला तसे स्वरा आध्या गोंधळून त्याला बघू लागले. म्हणजे? कपाळावर आठ्या पाडून आध्याने विचारले. म्हणजे बघा, तुम्ही एवढे शिकलेले आणि भाई अंगुठाछाप. वीर बोलला आणि आध्या उडालीच. काय? आध्या सोफ्यावरून ताडकन उभी झाली.
तुम्ही खोटं बोलत आहात ना? आध्या भानावर येत त्याला विचारू लागली. मी कशाला खोटं बोलू वहिनी, मी खरंच सांगत आहे. सम्राटभाईला लिहिता वाचता येतच नाही. वीर छोटं तोंड करत बोलला. कसं शक्य आहे? ते तर ऑफिसमध्ये जातात ना? आध्या बोलली. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता. आत्ताच्या काळात कोणी कसे अशिक्षित राहू शकतो? हां, जातो ना, पण काम तर सक्षम भाई आणि मी करतो. ते फक्त खुर्चीवर बसून ऑर्डर देत असतात. त्यांना कामाचं काही कळत नाही. सगळे लेटर त्यांना वाचून समजावून सांगावं लागतो, तेव्हा ते क्लायंटला समजवण्याचे काम करत असतात. वीर तिच्याकडे एकटक बघत सांगू लागला. तुम्ही कधी पाहिले का त्यांना वाचताना, काही लिहिताना? त्यांचे राहणीमानही बघा ना, कसे गावठीसारखे कुर्ता पैजामा घालून असतात आणि कलर कोणते तर ब्लॅक अँड व्हाईट. त्यांचे बोलणेही बघा कसे गावठी असते. कधी पाहिले तुम्ही त्यांना इंग्लिश बोलताना? वीर तिचे निरीक्षण करत बोलला. तिचे एक्सप्रेशन बघून त्याला हसू येत होते. त्याचे बोलणे ऐकून आध्या सुन्न झाली. त्याच नादात आध्याने नकारात मान हलवली. पण ते स्कूलमध्ये गेले का नाही? तुम्ही सगळे तर एज्युकेटेड दिसता. आध्या बोलली. त्यांना शिक्षणात इंटरेस्टच नव्हता. ते आले होते ना हर्षलभाई, सम्राटभाईचे लहानपणीचे मित्र आहेत. नेहमी समजवायचे ते सम्राटभाईला स्कूलमध्ये चल, पण नाही. सम्राटभाई कोणाचे ऐकतील तर शपथ. आज बघा हर्षलभाई पोलीस ऑफिसर आहेत तर सम्राटभाई. वीर बोलला. आध्या तशीच विचार करत तिच्याच धुंदीत बाहेर निघून गेली. हे काय होते? आध्या बाहेर जाताच स्वराने कमरेवर दोन्ही हात ठेवून वीरकडे रोखून बघू लागली. गंमत. तू वहिनीला काही सांगायचे नाहीस. आता बघ ही शेरणी त्या वाघावर कशी भारी पडते. नेहमी आपल्याला त्याच्या इशाऱ्यावर नाचवतात ना, आता खरी मजा येईल. वीर डोळे मिचकावत हसतच बोलला. तशी स्वराही खुश झाली. दोघे एकमेकांना टाळी देत हसू लागले क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.